महान उद्गार जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी शिवाजी महाराजांप्रती काढले. म्हणजे प्रत्येकाचं प्रेम छत्रपतींवर आहे, प्रत्येकाचं प्रेम छत्रपती शिवरायांवर आहे, छत्रपती शंभूराजांवर आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं, छत्रपती संभाजी महाराज म्हटलं की 12 हत्तीचं बळ प्रत्येक शिवप्रेमी मावळ्याच्या अंगामध्ये येतं. शिवाजी संभाजी या नावात इतकी ताकद आहे, इतकी ताकद आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची, छत्रपती संभाजी महाराजांची बरोबरी जर कोण करू शकत असेल या जगामध्ये तर फक्त छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराज. पण छत्रपतींचं हे महान कार्य काही तथाकथित जातीवादी मंडळी हे जाणीवपूर्वक बदनाम करण्याचं, पुसण्याचं किंवा कमी लेखण्याचं काम करतात. भाजपचा एक आमदार आहे, भाजपचा महाराष्ट्रातला एक नेता आहे श्रीकांत भारती नावाचा, जो भाजपच्या, त्याने त्याच्या घरी आणलेल्या कुत्र्याचं नाव पाडव्या दिवशी काल आणलं आणि त्याचं नाव त्यांनी शंभू ठेवलं. आणि तो ट्विटरवर पोस्टमध्ये लिहिताना म्हणतो, होय शंभूच. अत्यंत निषेधार्ह आहे. आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीने एक शिवप्रेमी म्हणून, शंभूप्रेमी म्हणून आम्ही ते कदापिही खपवून घेणार नाही. आणि यासाठी श्रीकांत भारती याची तात्काळ भाजपने हकालपट्टी करावी, त्याला त्याची जागा दाखवावी आणि त्याची आमदारकी रद्द करावी. श्रीकांत भारती जर महाराष्ट्रामध्ये कुठं बोंबलत फिरायला लागला तर शिवप्रेमी मावळे, शंभूप्रेमी मावळे, अरे हा संभाजी राजांचा अवमान आहे. कुत्र्याचं नाव कोण ठेवतो? घरात लहान मुलांचे किंवा पूर्वापार वडिलांचे, आजोबांचे, काकांचे, इतरांचे नाव आम्ही शिवाजी संभाजी पाहिलेत. माझ्या मुलाचं नाव मी शिवाजी ठेवलं. मग आम्ही जर शिवरायांना किंवा छत्रपतींना प्रेरणा मानत असू, हे कोण लागून गेले? जाणीवपूर्वक करतात. आणि तो त्याच्यामध्ये लिहितो, होय शंभूच, होय शंभूच. शंभू म्हणजे कोण तुम्ही सांगा. हा अवमान तुम्ही आम्ही सहन करायचा का? हा अवमान तुम्ही आम्ही सहन करून घ्यायचा का? अजिबात चालणार नाही. भाजपवाले जाणीवपूर्वक ही मनुवादी मानसिकतेतून छत्रपतींची वारंवार त्यांची लोक वाचाळवीर बदनामी करत असतात. असंच भाजपच्या राष्ट्रीय प्रवक्त्यांनी मागे केलं होतं. महाराष्ट्राचे जे राज्यपाल म्हणून आले होते भगतसिंह कोश्यारी, ते सुद्धा अशीच गरळ ओकली होती. आणि आता हा श्रीकांत भारतीय शिवद्रोही माणूस आहे, शंभूद्रोही माणूस आहे, याच्यावर तमाम शिवप्रेमी काय राग व्यक्त करायचा ते करतील, पण हे का खपवून घ्यायचं, का खपवून घेतलं जाणार?
नाही खपवून घेणार. तो मुद्दामपणे मगरुरीने जर अशा पद्धतीनं जर तो त्या ठिकाणी लिखाण करत असेल, यांच्या डोक्यातली विकृती महाराष्ट्रासमोर आली आणि ही विकृती वेळीच ठेचली गेली पाहिजे, हे या माध्यमातून मला सांगायचंय. छत्रपतींचा महान वारसा, छत्रपतींचा इतिहास, शंभूराजांचा इतिहास यांच्या मनुवाद्यांच्या डोळ्यात सतत सलत असतो. मला सांगा, जर तुमच्या घरात पाळलेल्या एखाद्या प्राण्याचं नाव जर तुम्ही ह्या श्रीकांत भारतीयाच्या नेत्याचं जर ठेवलं तर सुरेंद्र, विजयेंद्र, नरेंद्र, देवेंद्र काय अजून काय काय ठेवले तर यांना कशा मुंग्या लागतील, राग येईल का नाही? मग आमच्या शंभूराजांचं नाव कसं काय आपण खपवून घ्यायचं, तेही पाडव्या दिवशी. आणि तिथीनुसार हीच काही लोक शंभूराजांचा स्मृती दिन सुद्धा आदल्या दिवशी करतात. म्हणजे हे कशाचं प्रतीक आहे? आता कुठे ती मनुवादी पिळावळ, आता कुठे ती जातीवादी पिलावळ, जे अशा पद्धतीचं त्याचे हे घाणेरड्या गोष्टी आम्ही सहन करायच्या नाही, सहन करणार नाही, खपवून घेणार. अशा वाचाळ वीराला वेळीच ठेचलं गेलं पाहिजे, मला हे या माध्यमातून सांगायचंय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. मध्ये.